नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद कर्मचारी समन्वय समिती इचलकरंजी यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांना विनम्र अभिवादन. कोल्हापूर येथे उच्च न्यायालय स्थापन व्हावे यासाठी चाळीस वर्ष संघर्ष करावा लागला. अखेरीस अनेकांच्या प्रयत्नांना यश आले. ज्यांनी ज्यांनी यासाठी सामाजिक जागृती केली, आत्मक्लेश करून घेतला, त्या सर्वांचेच ऋण व्यक्त केले पाहिजे. या हेतूने प्रेरित होऊन सर्व शेतकरी, कामगार, शेतमजूर आणि महिला एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा केला. सत्यावर आधारित सुलभ, स्वस्त, जलद, जवळजवळ न्यायव्यवस्था आपल्या भारतीय न्यायव्यवस्था आणि संविधान यावरील विश्वास वाढविल याची अपेक्षा आहे. त्यामुळे कोल्हापूर येथे उच्च न्यायालय झाले याचा आनंदोत्सव या समितीने साजरा केला. भारतीय राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायाभूत कामामुळे न्याय मिळवून घेणे सोपे झाले आहे. त्यामुळे सर्व महापालिका, नगरपालिका, नगर परिषद कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी, सफाई कामगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्राचार्य ए बी पाटील, शंकर अक्सर, हर्ष माळी, सचिन साठी, त्याचबरोबर प्रशांत तिवडे, सचिन आवळे, विठ्ठल कांबळे यांचेसह समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया यावेळी प्राचार्य ए बी पाटील सर यांनी शिवराज न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया.
संघटनेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आणि आजचा कार्यक्रम हा एक अतिशय चांगला, लोकांना आनंद झालेला आहे, लोक पेढे वाटतायत, कुठं कोण साखर वाटतंय, परंतु आम्ही बाबासाहेबांना हार घालून त्यांचं कौतुक करून, त्यांचं स्मरण करून, त्यांचं अभिवादन त्यांना करून आम्ही हा आनंद साजरा केलेला आहे. आणि या आनंदामध्ये अनेक लोक सहभागी झालेले आहेत, त्या सगळ्यांना धन्यवाद. याच्यानंतर हरी गाडी कामगार, सेवानिवृत्त कामगार आणि कार्यरत कामगारांच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी सगळेजण आम्ही जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरला नुकतंच उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच जे आहे ते मंजूर झालेलं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून कोल्हापूरला उच्च न्यायालय मिळावं याच्याकरता एन डी पाटील साहेब, कॉम्रेड पानसरे आणि अनेक कोल्हापूरच्या नेत्यांनी आणि जिल्ह्यातल्या आणि सहा जिल्ह्यातल्या लोकांनी, वकिलांनी, जनतेनं आंदोलन केलेलं आहे. त्याला आत्ताच कुठं यश मिळालेलं आहे. महत्वाचं म्हणजे न्यायव्यवस्था जी आहे, कोर्ट जे हायकोर्ट ते जेवढ्या जवळ असेल, जेवढ्या न्याय पद्धती जेवढी सुलभ होईल, जलद होईल आणि स्वस्त होईल, तेवढी न्यायाची खात्री असते. कामगार असेल, शेतमजूर असेल, त्यांना न्याय मागण्याचा रस्ता खूप कच्ची, खर्चिक आणि कठीण झालेला होता. आज कोल्हापूरला सर्किट बेंच आल्यामुळं आपल्या सगळ्यांना, कष्टकरी माणसाला, मग तो कामगार असो, शेतकरी असो, शेतमजूर असो आणि विशेषतः महिला असो, या सगळ्यांना न्याय मागण्यासाठी रस्ता जवळचा झालेला आहे आणि त्याच्याबद्दल डॉक्टर बाबासाहेबांचं कौतुक करणं, त्यांना अभिवादन करणं हे महत्वाचं आहे.